मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात यूट्यूब चॅनेल राजकारण गेलं चुलीत. राजकारण गेलं चुलीत कारण पूर्वी मी त्यावर थोडंसं बोललो आहे. सगळ्या ह्या राजकारणाच्या माध्यमातनं जे यंत्रणा जी चालते ती ट्रान्सपरंट कशी नाही आहे आणि कालानुरूप त्यात ट्रान्सपरन्सी येणं किती अत्यंत अगत्याचं आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणून राजकारण गेलं चुलीत. आणि स्वराज्य ही मालिका चालू केली होती काही दिवसांपूर्वी, काही आठवड्यांपूर्वी. त्यामध्ये शिक्षण हा मुख्य विषय घेतला होता. शिक्षणाविषयक महत्त्वाचे चार पाच मुद्दे मांडून झालेले आहेत. आपण ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे किंवा ज्यांचे व्ह्यू झालेले आहेत त्यांना आशा करतो की आपल्याला हे मुद्दे पटले असतील, आवडले असतील, काहींना त्यामध्ये काही त्रुटीही जाणवल्या असतील. शिक्षणविषयक आता पुढचे दोन तीन भाग जे होते ते निव्वळ आध्यात्मिक शिक्षणावर आहेत. त्यामुळं मी ह्या चॅनलच्या माध्यमामध्ये त्याच्यावर काही फारसं बोलत नाही, पण तरी देखील थोडक्यात जर त्यांचा एक सारांश जर सांगायचा झाला, सुरुवातीला मांडायचा झाला, त्याचा एक समारोप या स्वरूपामध्ये, तर हेच सांगता येईल की व्यावहारिक शिक्षण ज्या मार्गानं आज ज्या पद्धतीनं चाललेलं आहे आणि त्यामध्ये सततचे हस्तक्षेप होत आहेत, राबवणाऱ्या यंत्रणा ह्या केवळ एक अकॅडमिक पर्पज फुलफिल करण्याच्या दृष्टीनं फक्त हे सांभाळतात. कारण शिक्षण हा माणसाच्या मूळ एकतर आधुनिक आयुष्याचा देखील, पूर्वीच्याच नव्हे तर आधुनिक आयुष्याचा देखील पाया आहे आणि चरितार्थाचं साधन तर आहेच, शिवाय त्या व्यतिरिक्त एक उत्तम व्यक्तिमत्व आणि एक उत्तम नागरिक बनविण्याचं साधन आहे, हे आपण नाकारू शकत नाही. तर अशा पद्धतीनं यावर उहापोह बऱ्यापैकी झालेला आहे आणि निव्वळ अगदी शुद्ध असं आध्यात्मिक शिक्षणावरचे लेख मी आता इथं त्यांना विराम देतो आहे. अलीकडं आलेले एक दोन तीन मधल्या काळ कालखंडामध्ये थोडंसं अंतर झालं काही व्यस्ततेमुळं, दोन तीन मुद्दे नव्यानं उभारून आले. एका प्रसिद्ध राजकीय व्यक्तीने आपण पाहिलं, आत्तापर्यंत त्यांच्या बाबतीत सभ्य आहेत, त्यांना संदर्भ या महाराष्ट्राच्या मातीचे आहेत, त्यानंतर सुसंस्कृत आहेत, अशी बरीचशी बिरुदावली म मनामध्ये होती होतीच म्हणावं लागेल दुर्दैवानं. कारण त्यांनी ज्या पद्धतीनं एका आस्थेची थट्टा उडवली, सगळ्यात मो मोठी वाईट गोष्ट काय आहे, तसं पाहिलं तर मी माझ्या एक एक दोन भागामध्ये ही गोष्ट बोललेलो होतो खरं तर, की दुसऱ्या एका राजकीय महान व्यक्ती राजकीय व्यक् व्यक्तिमत्वाने कसं ह्या पाण्याविषयी त्यांनी ते विचार उद्घृत केले होते. तसंच यांनी आपल्यासाठी जी हे आस्थेची ठिकाणं आहेत, वर करणे, आपलं शास्त्र देखील हेच सांगतं, आपले गुरुपरंपरा देखील हेच सांगते की वर करणे तुम्ही जाऊ नका. ह्या श्रद्धे श्रद्धेच्या ठिकाणांबाबत वरून जरी अना अनावस्था दिसत असेल, काही काही प्रमाणामध्ये काही घाणीचं साम्राज्य वगैरे जरी असेल, तरी अंतरातला शुद्ध भाव हा सगळ्यात महत्त्वाचा हा सांगितलेला आहे. त्याची थट्टा उडवणं, मग ही कसली आली आहे संस्कृती, हा कसला आला आहे सजगपणा आपल्या भाषेविषयीचा. कुणाला तरी जाऊन मुद्दा म्हणून बळजबरीनं ही भाषा बोलायला लावणे आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेण्यासाठी, आणि दुसऱ्या बाजूला खरोखर जर आस्था असेल आपल्याला, तर मी मागेही म्हटलेलं होतं, ह्या सगळ्या मंडळींनी आम आमची सगळ्यांची तयारी आहे ह्या ह्यामध्ये मैदानात उतरायची. इचलकरंजी इचलकरंजी संपूर्ण इचलकरंजी जाणते की व्यंकटराव हायस्कूलचे परमपूज्य आदरणीय महाजन सर, गजानन महाजन सर हे किती डेडिकेशन ह्या प्रश्नाबाबत जागरूक आहेत आणि स्वतः कशाचीही आपले ना लौकिक ना शारीरिक स्वच्छता, कष्ट कशाचीही कोण काय म्हणेल, थट्टा करतील लोक, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एखाद्या खरोखर शे दोनशे वर्षापूर्वीच्या एखाद्या संतांच्यासारखं त्यांचं जे वागणं आहे, खरोखर ती श्रद्धा, ती आस्था कुठल्या बाजूला. आणि ह्या राजकीय मंडळींकडून ही गोष्ट होणार नाही मला तरी वाटत नाही. मी पदोपदी ही गोष्ट सा वारंवार म्हटलेली आहे की यांच्याकडून आपल्या लोकांसंबंधित ती नदी स्वच्छता असेल, वेस्ट वॉटर मॅनेजमेंट असेल, किंवा वृक्षतोड असेल, रस्ते बांधणी असेल, ह्या सगळ्याबाबत नैसर्गिक संपदेची संपदेची लयलूट कशी करायची फक्त ह्या मंडळींना एवढंच दिसतं फक्त, आणि तीच त्यांची कार्यकुशलता गणली जाते दुर्दैवानं. असं नाही आहे, आपण ओव्हरऑल एका बाय अँड लार्ज कॉन्टेक्स्टमध्ये याचा विचार केला पाहिजे. खरं तर सतत सगळ्यांनी ह्याबाबत सजग राहिलं पाहिजे. केवळ आपल्याला ज्या रस्ते पूल वगैरे होतात हा विकास कदापि असू शकत नाही. मी वारंवार ही गोष्ट पूर्वी देखील बोललेलो आहे. तर श्रद्धेची थट्टा उडवण्यापूर्वी अशा मंडळीने निश्चित विचार करायला पाहिजे. आणि खरं तर ह्या डिबेटविषयी मी बोललो होतो मागे एकदा, दो एकदा दोनदा याचा उल्लेख केला होता की डिबेटला बोलवणार बोलवलेली ही मंडळी कोण असतात, हे तथाकथित तज्ज्ञ आहेत कोण, हे यांची पात्रता काय, यांचं ह्या राज्यासाठी किंवा एखाद्या जिल्ह्यासाठी एखाद्या गावासाठी ह्या मंडळींचं कॉन्ट्रीब्युशन काय, जे हिरिरीनं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मोठे लंब्या चौड्या आपल्या बोलण्याच्या तोफा सोडत असतात, खरोखर प्रत्यक्षात त्यांनी एखाद्या अगदी खासदार व्यक्ती देखील घ्या, दक्षिणेकडची एक खासदार व्यक्ती ह्या हिरिरीनं ह्यामध्ये भाग घेत असते, त्या त्या व्यक्तीचं समाजासाठी कॉन्ट्रीब्युशन काय आहे? केवळ काही हॉस्पिटल्स बांधली आणि कुठं एक दोन सो कॉल्ड शिक शैक्षणिक संस्था उभा केल्या, हा हा केवळ निकष असू शकत असू असू शकत नाही. मी काम केलं काम केलं त्याचा डंका वाज वाजवायचा इतका, आणि हे मंडळी सगळी बहुतांशी सगळी मंडळी जे करतायत केवळ प्रसिद्धी लोलुपतेपायीच करतायत हे. ह्यांना पदोपदी ह्यांना आपली पोस्टर्स लागलेली बघायचं फार मोठं सार्थक वाटतं अगदी. ती डिजिटल पोस्टर्स नंतर लागलेली, त्यांची वेस्ट कुठं ते वेस्ट डिस्पोज केलं जातं, त्यां त्यांना डिस्पोज करण्याची पद्धत काय आहे, ह्याची ह्याची तरी यांना थोडी थोडी तरी कल्पना आहे का ह्या गोष्टीची, असं खेदानं म्हणावंसं वाटतं. तेव्हा कुठल्याही आस्थेची थट्टा उडवणं ह्या नको त्या ह्या सगळ्या गोष्टींच्या. आता नुकतंच एक सर्क्युलर, हे दोन तीन विषयच मी आपल्यासमोर मुद्दा म्हणून आज बोलणार आहे. नुकतंच एक केंद्रीय परिवहन खात्याचं एक सर्क्युलर पाहण्यात आलं. ते शासकीय बॅकअप त्याला किती आहे, ते किती योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे मला माहिती नाही, पण ते जर असेल तसं, if it is a government G R, तर हेल्मेट घातलं नाही तर अमुक इतकी रक्कम तुम्हाला दंड, तुम्ही जर तीन सीट एकाच टू व्हीलरवर जात असाल तर इतका दंड, सिग्नल तोडला तर इतका दंड वगैरे वगैरे, असे एक एन नंबर ऑफ फॅक्टर्स त्यामध्ये दिलेले आहेत. ह्या उलट पक्षी जाऊन मी म्हणतो की जर एखादा रस्ता रस्त्यावर खड्डा पडलेला असेल तर त्या भागातले जे कोणी संबंधित सगळे जे मंडळी आहेत त्या त्याच्याशी असोसिएटेड मंडळी, त्यांना सहा महिन्याचा तुरुंगवास झाला पाहिजे. कारण त्या खड्ड्यापायी कित्येकांचे प्राण जाऊ शकतात आणि प्राणाचं मोल हे आज देखील आपण पैशामध्ये करू शकत नाही. तसंच ह्या सगळ्या गोष्टींबाबत जर ते रस्ते जर क सायंटिफिकली जर कन्स्ट्रक्टेड नसतील तर पार अगदी त्याशी संबंधित जे उच्चपदस्थ मंत्री वगैरे आहेत त्यांच्यासाठी तुरुंगवासाची शिक्षा झाली पाहिजे. एक बाजू जर तुम्ही जनतेवर केवळ शास शासन म्हणून लादत असाल तर उलट पक्षी दुसराही पक्ष आहे त्या बाजूचा, तुम्ही त्या तुम्ही त्या ह्याच्या शिक्षेच्या घेऱ्यामध्ये आला आला यायला हवं तुम्ही. मग एकतर्फी ही शिक्षा कसली म्हणजे आम्ही राबवत आहोत काहीतरी. मी मागे एकदा म्हटलं होतं की गाड्या पटापटा उचलल्या जातात वगैरे, हे व्हॅन येऊन वगैरे, मग पार्किंगची सोय द्या तुम्ही. त्या शहरामध्ये पार्किंगची जर सोय दिली नसेल तुम्ही तर तिथले संबंधित जे कोणी लोकप्रतिनिधी वगैरे आहेत अगदी मोठ्या स्तरापर्यंतचे, त्या सगळ्यांचा हा दोष आहे. तुम्ही कुठल्या आधारावर हा कायदा आणता आणि तो राबवू इच्छिता आमच्यासाठी? जर खरोखर यामध्ये सगळ्यांचं हित असेल तर त्या ज रस्त्यावर झालेली अतिक्रमणं सगळी काढा तुम्ही. मग त्याच्यात त्यात नेमकं इंगित काय आहे, ते हटवण्यामागचं इन इंगित काय आहे मग नेमकं? जर एक बाजूनं जर कायदा जनतेवर जर लागू होतो तो उलट पक्षी न पालन केलेल्या गोष्टी ज्या लोकप्रतिनिधींनी पालन करायला हव्यात, रस्ते अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टीबाबत, मलनिस्सारण बाबत बाबत वगैरे, नदीमध्ये जे सोडलं जातं सगळं मल, वेस्ट वॉटर इंडस्ट्रीचं जातं किंवा हॉस्पिटल्समधले जे डिस्पोजेबल सगळे मटेरियल जे आहेत परमेश्वर जाणो ते कुठं टाकले जातात. तर हे होत नसेल आजच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी खरं तर ह्याबाबत जागरूक राहिलं पाहिजे. आपण त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत आणि त्यांना भाग पाडलं पाहिजे खरं तर सगळ्यांनी मिळून. केवळ ह्यांच्या कर्तृत्व पताका ज्या वारंवार व्हॉट्सॲपवर आणि फेसबुकवर आणि यूट्यूबवर ह्या वाजवल्या जातात, ठीक आहे, काही अंशी त्यामध्ये तथ्यांश असेलसुद्धा, नाकारता येत नाही ती गोष्ट, पण त्याला इतका जर प्रसिद्धी दिली जाते तर उलटपक्षी ज्या न झालेल्या गोष्टी ज्या आहेत, ज्या खरोखर ह्या टप्प्यापर्यंत, ह्या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या टप्प्यापर्यंत आपल्या इथं होणं अपेक्षित होतं, गरजेचं होतं, त्या न झाल्याबद्दलचे जे देखील नकारात्मक प्रचार आहे तो देखील झाला पाहिजे आणि सगळ्यांनी आपण सामूहिकदृष्ट्या याच्यात एकत्र आलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
आणखीन एक मुद्दा तो सतत मला भेडसावत असतो म्हणून मी आपल्यासमोर मांडतो. मी मागे एकदा एका दवाखान्याचं एक जाहिरातीचं पोस्टरबद्दल सांगितलं होतं. तसंच काही ह्याला व्हॉट्सॲपला वगैरे मेसेज येतात, तुम्ही अमुक एक हे ह्याचा आरोग्य विमा उतरा. आरोग्य विमा कसा होऊ शकतो मला हेच कळत नाही. अनारोग्य अनारोग्य झाल्यानंतर तुम्ही पैसे देणार, त्यात आरोग्य आलं कुठं मग? आरोग्य येण्यासाठी सुरुवातीला समाज स्वस्थ पाहिजे. त्यानंतर इतर सगळे जे हे प्रकारचे हे केले जातात, तुम्हाला आपल्याला आमिष दाखवून जे अमुक करा तुम्हाला तमुक मिळेल, तमुक करा आणि हे करा हे ते करा वगैरे वगैरे, ह्या गोष्टी ज्या आपल्याला सांगितल्या जातात त्या कितपत त्यात तथ्यांश आहे. आरोग्य राहायसाठी समाज स्वस्थ पाहिजे, मन स्वस्थ पाहिजे, कुटुंब स्वस्थ पाहिजे. ही अनरेस्ट जोपर्यंत आहे, ही जेव्हा अनरेस्ट दूर होईल आपल्या मूळ प परंपरेनुसार आपण चालल्यानंतर, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची गरजच राहणार नाही. मार्केटचे मार्केटिंगचे फंडे जे आहेत हे आपोआपच गळून पडतील सगळे, ह्या कशाची गरजच राहणार नाही. क्रिकेटमध्ये उदाहरणार्थ आता आपल्याला गुंतवून ठेवलं जातं ह्या तरुण मुलांना ह्यामध्ये टी ट्वेंटी आणि अमुक तमुकमध्ये, परत त्यात त्या नृत्य करणाऱ्या वि विविध नृत्य करणाऱ्या आणि परत त्या मुली दिसत आहेत इथं. म्हणजे त्याच्यात कुणी आणि त्यामध्ये काय केलं, जादूची कांडी फिरवली माहिती नाही. जे बंद झालेलं होतं मध्ये ते सर्रास निर्ढावल्यासारखं चालू झालं आहे. आणि त्या दरम्यान येणाऱ्या ज्या जाहिराती आहेत मधल्या काळात, एकदा मुद्दा म्हणून मी ती एका विशिष्ट चॅनेलवरती मॅच बघत होतो, कारण क्रिकेट हा तसा मूळ आवडीचा विषय आहे, पण मूळ जी क्रिकेटची व्याख्या आहे, it is gentleman's game, that has not remained now, it is nowhere now. सगळे जे नको असलेले जे हे आहेत ते ते ह्या अशा प्रकारांमध्ये टी ट्वेंटी खेळणंसुद्धा गैरलागू नाही आहे. काही अंशी तिथं तंत्र हे सोडलं सोडलं जाणार आहे, केवळ दांडपट्ट्यासारखी बॅट फिरणार आहे, तळपणार आहे, हे उघड आहे. कसोटी सामन्यासारखं त्यामध्ये ते असणं येणं शक्य नाही आहे, ही गोष्ट मी जाणतो. पण तरी देखील ब्रेकमधल्या काळामध्ये ज्या जाहिराती दाखवल्या जातात आणि खाली तिथं टायटल किंवा वाच मागं बॅकग्राऊंडला बोललं जातं की याची चटक लागू शकते म्हणून, हा काय प्रकार अनाकलनीय प्रकार आहे हा खरं तर. तर असे हे वेगवेगळे मुद्दे आहेत. आणि त्याचमध्ये त्याशिवाय जोडीला ते जे सगळे क्रिकेटपटू असतात त्यांची कॅप्शन्स दाखवलेले असतात एखाद्या मॅचच्या स्थिर कॅप्शनमध्ये, प्रत्येकाचे तो चेहरे असे असे म्हणजे क्रूर असे क्रूर प्रकारचे चेहरे, तोंडं वेडे वेडीवाकडी वेंगाडलेली तोंडं असतात एकदम, असे का दाखवावं म्हणजे तरच ते ट्विट टी ट्वेंटी आहे असं सिद्ध होतं का ते मला माहिती नाही. तेव्हा ह्या सगळ्या जे एक चार पाच वेगवेगळे मुद्दे अलीकडच्या काळामध्ये मध्ये जो एक खंड आला त्यानंतर आपल्याशी बोलायचं होतं, ह्याच्यावर सुसंवाद साधायचा होता. अशा आणखीन इतर वॉक्स ऑफ लाईफमधले काही बरेचसे मुद्दे आहेत, त्यावर निश्चितच आपल्यासमोर मी in due course of time येत्या काळामध्ये आणण्याचा प्रयत्न करीन. जरी व्ह्यूजची संख्या कमी असेल, सबस्क्रायबर्स जरी वाढत नसतील, तरी देखील एका कर्तव्य भावनेनं ह्या मुद्द्यांवर देखील असा देखील विचार असू शकतो हे केवळ आपल्यासमोर आणावं आणि लायकिंग जे त्यांचं लायकिंग अशा पद्धतीचं आहे त्यांच्यापर्यंत तरी निदान कमीत कमी हे विचार जावेत, ह्या शुद्ध हेतूनं हे चॅनल चालू केलं आणि आपल्यासमोर येतो आहे. मधल्या काळात काही खंड पडला त्याबद्दल आपली क्षमा मागतो. आपण जरूर चॅनल्स सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारामध्ये आणि आपले विचार निश्चित मला फीडबॅकच्या स्वरूपामध्ये कृपया द्या. सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळेजण आपली काळजी घ्या. आज इथं थांबतो, आपण पुढच्या भागात लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.